हॅलो.
हाय,
काय करतेस आज?
आज मी ना कारल्याचं लोणचं बनवणार आहे. त्यासाठी ना कारली कट करून घेते. कारल्याचं लोणचं रोज खाल्लं जातं ना जेवणाबरोबर, म्हणून आपण कारली तर नेहमीच भाजी करतो, पण लोणचं लोणचं आता आता भरपूर प्रमाणात कारली येत आहेत आणि ही कारली माझ्या टेरेसवरची आहेत, भरपूर निघाली होती. मग म्हटलं आपण जरा लोणचं करून ठेवूया. तर या कारल्यामध्ये मी हळद टाकून घेतली आणि हे मीठ. हे मी आता भरणीत भरून घेतले. आता ह्याला मी झाकण लावले आणि झाकण लावून हे मी तीन दिवस असं ठेवणार. तीन दिवसपर्यंत ह्याला असं चांगलं पाणी सुटेल, नंतर ह्यात मी मसाला तेल वगैरे टाकणार आहे. हे कारल्याला हळद मीठ लावून आता तीन दिवस झालेत आणि मी रोज असं हलवत होते. बघा आता किती छान झालं असं. तीन दिवस मुरले आणि आता मी ह्यात मसाला तयारी करू आपण. तर त्यासाठी मी काय घेतलं आहे, हे लिंबाचा रस एक वाटी, तेल आहे एक वाटी, मोहरीची डाळ, बडीशेप, लाल तिखट, मेथी, हिंग आणि धनेची पूड. चला तर आता आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आता गॅस पेटवून घेतला मी आणि आता कढई ठेवलेली आहे. ते तेल टाकलं आहे मी. तेल आपण चांगलं असं गरम करून घेऊया. पहिल्यांदा असा हिंग टाकूया. हिंग छान असा गरम झाला. नंतर मेथी, बडीशेप, मोहरीची डाळ अशी चांगली तेलात मस्तपैकी अशी परतून घ्यायची. चांगलं असं खमंग वास येईस तर भाजून घ्यायचं. तेव्हा छान असं भाजलं गेलं तर बडीशेप पण अशी वरती आली, मोहरी पण वरती आली आणि वास पण खूप असा खमंग छान सुटला असं. आता ना हे सगळं भाजून झाले खमंग छानपैकी. तर आता मी ना गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर धने पावडर आणि लाल मिरची पावडर टाकणार आहे. का तर आता लगेच गॅस सुरू असतं तर टाकले असते ना मी, तर जळले असते, म्हणजे लाल मिरची पावडर आणि धने पावडर. लाल मिरची पावडर टाकते आणि हे धने पावडर.
आणि मीठ आणि हळद मी पहिल्यांदाच लावले असल्यामुळं मीठ आणि हळद टाकली नाही. नंतर आता हे गार झाल्यानंतर मी त्या कारल्यात टाकणार आहे आणि वरून लिंबाचं पाणी टाकणार आहे. इथे बघा कलर किती छान आलाय. हे केलेले मिश्रण आता थंड झाले, त्यामध्ये हे कारले मी टाकून घेते. हे बघा कारल्याला पाणी पण सुटले. हे लिंबाचा रस. तर आता मी हेच हेच भरणी आहे, ह्याच भरणीत भरून घेते. हे झालं आपलं तयार कारल्याचं लोणचं. आणि ह्यात मी परत मला तेल जरा कमी वाटलं म्हणून परत मी एक वाटी तेलाने गरम करून टाकलं ह्याच्यात थंड करून. आणि मग आता बुरशी वगैरे काय येणार नाही, आपल्याला खायला तयार आहे आता लोणचं. बाय, परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.